नमस्कार. कधी विचार केला आहे का की जे नियम अवकाशातल्या ताऱ्यांवर चालतात तेच आपल्या शरीरातल्या एका छोट्या पेशीमध्येही काम करत असतील? भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्र ही दोन वेगळी वाटणारी विज्ञानं जिथे एकत्र येतात तिथेच जीवनाचं खरं रहस्य दडलेलं आहे. आज आपण याच रहस्याचा म्हणजे जीवनाच्या या अद्भुत यंत्राचा शोध घेणार आहोत. चला तर थेट एका मोठ्या प्रश्नापासूनच सुरुवात करूया. ज्या भौतिकशास्त्राच्या नियमांवर हे संपूर्ण ब्रह्मांड चालतं, तेच नियम काही जीवनाच्या या गुंतागुंतीला पूर्णपणे समजावून सांगू शकतात की जीवनात असं काहीतरी आहे जे या नियमांच्याही पलीकडचं आहे?
आपला आजचा प्रवास या सहा टप्प्यांमधून जाणार आहे. आपण भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्र यांच्या भेटीपासून सुरुवात करणार आहोत. मग जीवनाचा इन्फॉर्मेशन कोड समजून घेऊ आणि शेवटी संघटित गुंतागुंत नावाच्या एका फारच आकर्षक विचारापर्यंत पोहोचू. चला तर मग सुरू करूया.
तर आपला पहिला टप्पा भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्र. हे दोन्ही विज्ञान एकाच जगाकडे बघतात, पण त्यांचं बघणं सारखं आहे का? चला शोधूया.
हा फरक खरंच खूप महत्वाचा आहे. बघा, भौतिकशास्त्राचे नियम म्हणजे ते वैश्विक आहेत. गुरुत्वाकर्षणाचा नियम पृथ्वीवर जसा आहे तसाच तो मंगळावरही असणार, ते बदलत नाहीत. पण जीवशास्त्र ते थोडं वेगळं आहे. हो, ते भौतिकशास्त्राचे नियम पाळतंच, पण त्याला एक अजून गोष्ट आकार देते आणि ती म्हणजे त्याचा स्वतःचा इतिहास, म्हणजेच उत्क्रांती.
नोबुहिरो गो याने हेच अगदी सुंदर शब्दांत मांडले आहे. ते म्हणतात की जीवशास्त्र केवळ नियमांचं पालन करत नाही, ते इतिहासाचं उत्पादन आहे, म्हणजे लाखो वर्षांमध्ये घडलेल्या योगायोगांचा आणि निवडींचा थेट परिणाम. म्हणूनच जीवशास्त्राला केवळ भौतिकशास्त्राच्या समीकरणात बसवणं शक्य नाही.
मग जर फक्त भौतिकशास्त्राचे नियम पुरेसे नाहीत, तर ती अशी कोणती जास्तीची गोष्ट आहे जी जीवाला इतकं खास बनवते? याचं उत्तर आहे माहिती. चला पाहूया ही माहिती येते कुठून आणि ती काम कसं करते.
याला म्हणतात ऐतिहासिक उत्पत्तीची माहिती. कल्पना करा, लाखो वर्षांच्या उत्क्रांतीमध्ये निसर्गानं जे काही शिकून घेतलं ते सगळं आपल्या डीएनएमध्ये एका प्रचंड मोठ्या ब्लूप्रिंट किंवा कोडबुकसारखं साठवलेलं आहे. आणि हेच ठरवतं की एक जीव कसा घडेल आणि कसं काम करेल.
ही प्रक्रिया कशी चालते माहितीये? डीएनए म्हणजे एका रेसिपी बुकसारखं आहे. या रेसिपीचा वापर करून आपलं शरीर प्रोटीन्स नावाची छोटी छोटी यंत्र बनवतं आणि मग हीच यंत्र आपल्या शरीरातली सगळी कामं करतात. तर हा प्रवास असा आहे, माहितीपासून यंत्रापर्यंत आणि यंत्रापासून प्रत्यक्ष कार्यापर्यंत.
विसाव्या शतकाच्या उत्तरार्धात शास्त्रज्ञांना एक गोष्ट लक्षात आली की फक्त डीएनएचा कोड वाचून उपयोग नाही. खरं आव्हान तर हे समजून घेण्याचं होतं की हा कोड प्रत्यक्षात कोणती त्रिमितीय यंत्र म्हणजे प्रोटीन्स तयार करतो. आणि इथूनच संरचनात्मक जीवशास्त्राच्या युगाची सुरुवात झाली.
म्हणजे बघा, पूर्वी शास्त्रज्ञ फक्त डीएनएची ए, टी, जी, सी ही अक्षरं वाचत होते. पण आता ही अक्षरं एकत्र येऊन एक गुंतागुंतीचं त्रिमितीय यंत्र कसं बनवतायत हे समजून घेण्याचा प्रयत्न सुरू झाला. कारण साहजिकच आहे, कोणत्याही यंत्राचा आकार आणि रचना समजल्याशिवाय ते कसं काम करतं हे कळणारच नाही.
आणि हे सूक्ष्म यंत्र पाहण्यासाठी जीवशास्त्राला त्याचा जुना मित्र भौतिकशास्त्र मदतीला धावून आला. भौतिकशास्त्रानंच ते चष्मे आणि अवजारं तयार केली, ज्यांच्यामुळे आपण या आण्विक रचनांना प्रत्यक्ष पाहू शकतो.
X ray crystallography, N M R आणि इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपी यांसारख्या शक्तिशाली तंत्रज्ञानाशिवाय आपण या प्रोटीन्सचं गुंतागुंतीचं जग कधीच पाहू शकलो नसतो. ही सगळी अद्भुत साधनं म्हणजे भौतिकशास्त्राच्या सिद्धांतांचीच देणगी आहे. पण ह्या सगळ्यांमध्ये एक तंत्रज्ञान आहे जे आपल्याला आणखी खोलात घेऊन जातं आणि ते म्हणजे सिंगल मॉलिक्यूल ऑब्झर्वेशन. आता प्रश्न असा आहे की लाखो रेणूंच्या गर्दीला सोडून फक्त एका रेणूवर लक्ष केंद्रित करणं इतकं महत्वाचं का बरं आहे?
कल्पना करा की आपण एका मोठ्या डान्स फ्लोअरकडून वरून पाहतोय. आपल्याला फक्त एक नाचणारी गर्दी दिसेल. पण जर आपण फक्त एकाच डान्सरवर लक्ष केंद्रित केलं, तर आपल्याला त्याची प्रत्येक हालचाल, प्रत्येक स्टेप स्पष्टपणे दिसेल. जैविक प्रक्रियांचेही अगदी तसंच आहे. एका रेणूचा मागोवा घेतला की संपूर्ण प्रक्रियेचं खरं तपशीलवार चित्र आपल्यासमोर उभं राहतं.
आणि ह्याच निरीक्षणांमधून भौतिकशास्त्रासमोर एक खूप मोठं आव्हान उभं राहिलं आहे. एक असं कोडं ज्याला प्रोटीन फोल्डिंग प्रॉब्लेम किंवा प्रथिनांच्या घडणीचं कोडं म्हणून ओळखलं जातं.
हे कोडं काय आहे माहितीये? प्रोटीन म्हणजे अमिनो ॲसिड्सच्या एका लांब लवचिक धाग्यासारखं असतं. तर हा धागा प्रत्येक वेळी कोणतीही चूक न करता स्वतःला एका अचूक त्रिमितीय आकारात कसा काय दुमडतो, जेणेकरून तो त्याचं काम करू शकेल?
अँफिन्सेनच्या सिद्धांतानुसार याचं रहस्य त्या अमिनो ॲसिडच्या क्रमामध्येच लपलेलं आहे. ही साखळी आपोआपच सर्वात स्थिर, म्हणजेच सर्वात कमी ऊर्जेचा आकार धारण करते.
पण इथेच तर खरा पेच आहे. म्हणजे विचार करा, त्या एका साखळीसाठी अब्जावधी, खरं तर अगणित संभाव्य आकार असू शकतात. मग ते प्रत्येक वेळी पापणी लवण्याच्या आत तो एक आणि एकच अचूक आकार कसा काय शोधून काढते? हे तर गवताच्या गंजीत सुई शोधण्यापेक्षाही कितीतरी पटीने अवघड आहे. हे कसं शक्य होतं?
याचं उत्तर पुन्हा एकदा उत्क्रांतीमध्येच मिळतं. याला सुसंगततेचं तत्व म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर उत्क्रांतीनं केवळ अशाच साखळ्या निवडल्या ज्यांना एकच स्पष्ट आणि अत्यंत स्थिर असा त्रिमितीय आकार मिळतो. ज्या साखळ्यांचे अनेक संभाव्य आकार होते, त्या अविश्वसनीय ठरल्या आणि काळाच्या ओघात आपोआपच नाहीशा झाल्या.
आणि हेच आपल्याला आपल्या शेवटच्या टप्प्यावर घेऊन येतं, एका नवीन विचाराकडे, ज्याला संघटित गुंतागुंथ असं म्हणतात. हे खरं तर जीवशास्त्राने भौतिकशास्त्राला दिलेलं एक नवीन आव्हान आहे.
बघा, जैविक प्रणाली फक्त गुंतागुंतीच्या नाहीत, तर त्या आश्चर्यकारकपणे संघटित आहेत. एका शहराचा विचार करा. लाखो लोक, वाहनं, इमारती सगळं एकत्र काम करतंय. ही निव्वळ गुंतागुंत नाही, ही संघटित गुंतागुंत आहे. आणि खरं सांगायचं तर भौतिकशास्त्राला अशा प्रकारच्या समस्या हाताळण्याचा फारसा अनुभव नाही.
तर मग पुढे काय? जसंच भौतिकशास्त्र जीवनाच्या या यंत्रणेला आणखी खोलात जाऊन समजून घेण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा आपल्याला गुंतागुंत, माहिती आणि संघटना याबद्दल काहीतरी नवीन मूलभूत तत्व सापडतील का? हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर विज्ञानाची पुढची पिढी शोधेल आणि तो प्रवास नक्कीच खूप रोमांचक असणार आहे.